اوه بابا اے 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 पुण्यश्लोक अहल्यादेवी होड़कर इनकी त्रिशताब्दी मतलब 300 साल उनकी जयंती को आज पूरे हुए सत्रह और आज 2025 300 साल उनको पूरे हुए हैं और इसीलिए केंद्र शासन राज्य सरकार की तरफ से हमारे पार्टी की तरफ से भी भारतीय जनता पार्टी की तरफ से एक बड़ा आयोजन पूरे देश भर में किया गया है आज उसी को लेकर जलगांव में सुबह महिलाओं की मैराथन भी रखी गई आज उसी को लेकर साढ़े तीन सौ चार सौ फोर व्हीलर जो है वो चार पांच तहसील जो है उनका दौरा करेगी उसमें से उसमें से वो गाड़ी जाएगी और जलगांव में इसका समारोह होगा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने कहा है कि अभी तक ऑपरेशन सिंदूर खत्म नहीं हुआ है इस तरह से पाकिस्तान को इशारा दिया गया है बराबर है हमने स्थगित कर दिया है हमने इसको खत्म नहीं किया पूरी तरफ से माननीय मोदी जी ने कहा अगर इसके आगे भी कोई टेरिस आके हमें अगर परेशान करे हमारे लोगों को जान को नुकसान पहुँचे कोई माल को नुकसान पहुँचे आयस की कार्रवाई को अगर बढ़ती दिखे तो हम ये मिशन वापस शुरू कर सकते हैं ये हमने खत्म नहीं किया ये हमने टेम्पररी इसको स्थगित किया है जम्मू कश्मीर में पुलिस की सियाई आतंकी संदर्भ संदर्भ में कश्मीर में तलाशी जारी है अभी भी बिल्कुल कश्मीर में पूरी तलाशी जा रही है जिन्होंने टेररिस्ट जिनको सपोर्ट किया है जिनके घर में अभी भी हथियार पड़े हैं ऐसे लोगों के घर की तलाशी भी ली जा रही है उनको चेक किया जा रहा है और ये ज़रूरी है क्योंकि वहाँ रहकर अगर कोई आतंकियों को मतलब साथ देता है उनकी मदद करता है तो वो भी सामने आना चाहिए पूरी तरफ से पुलिस वहाँ की हर एक जो भी ऐसे जिम्मेदार लोग हैं जो टेरिस को मदद करते हैं उनके घरों की जांच कर रही है ये ठीक है वक्तव्य केलेलं नाही असं देवेंद्रजी म्हटलेले असं कुठेच नाही कुठे म्हटलं देवेंद्रजी मला दाखवा आहे त्यांनी सांगितलं कि दोघांचे वेगळे आहे एक प्रशासनाच्या बाबतीत वेगळे आहेत एक लोकांच्या बाबतीमध्ये एखाद्या मत वेगळे आणि दोघांचे स्वभाव वेगवेगळे आहेत पण ते दोघांनाही म्हणजे शासनाला उलट चांगला आहे असं पद्धतीने ते बोललेले आहेत वेगवेगळे आहेत म्हणजे ते काही काही एक विरोधात आहे असं म्हणलेलं नाही तरी दोघांचे स्वभाव कसे आहेत तुम्हाला कोण सोपं जातं असं सो विचारल्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय चांगलं आणि मार्मिक होतं मला असं वाटतं की त्याचा चुकीचा अर्थ पण अमोल शकतो म्हटले आहे चार बोलायला पाहिजे अमोल मला वाटत नाही असं की बोलण्याची गरज आहे जे आहे ते ओपन आहे त्यांनी दोघांचंही कौतुक केलेलं आहे पण दोघांच्या स्वभावातला फरक त्यांनी सांगितलेला आहे आणि आम्ही तिन्ही मिळून आम्ही काम व्यवस्थित करतोय नाशिकचं पालकमंत्री पद कधीपर्यंत वाट बघू आपण आता धनगर समाजाच्या कुंभमेळ्या समोर आहे समाजाच्या जाते असं आरोप कुठे विचार केली जाते सगळ्या निधी आता आपण चोंडीला सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाच्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचं सगळं प्लॅनिंग तयार होत आहे तीर्थक्षेत्र विकास म्हणून मी या ठिकाणी जवळपास पाच पाच कोटी पाच कोटी आपण जेव्हा म्हणजे अनेक ठिकाणी आपण या ठिकाणी निधी दिलेला आहे ज्या ठिकाणी दरगन समाज आमच्या लोकांचं जा। वास्तव्य जास्त आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना मोठं सभागृह मांडायला पैसे निधी पूर्ण दिलेले आहेत कुठे असं नाहीये की त्यांचा निधी कमी केला जातोय ठाकरेंची शिवसेना मोर्चा काढणार आहे

तो अच्छा है ना इसलिए बहुत बड़ा कलेजा लगता है बहुत बड़ा दिल लगता है कि संजय राव जैसा नहीं कि सुबह से लेकर भू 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 का फिर अगले टाइम में कुछ रात में आने के कुछ चर्चा चल रही है वजह से नहीं मुझे कुछ पता नहीं मैं इतना बड़ा कोई नेता नहीं हूँ उनके बारे में मुझे जानकारी होगी मुझे कुछ बताएंगे छोटा कार्यकर्ता हूँ मुझे बारे में मी जाणकारी नाही पुण्य श्लोक अन्यदेवी होकर यांच्या ती शिवरा जयंतीच्या निमित्ताने जळगाव मध्ये एक भव्य दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे सकाळी महिलांची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी झाली त्यानंतर आता जवळपास तीनशे साडेतीनशे चारशे गाड्या फोर व्हीलर तीन चार तालुक्यातून त्यांची रॅली ती काढण्यात येणार आहे राज्यभर देशभर पुण्यश्लोक वल्ल्यादेवी होळकर यांची जयंती हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतो आहे तीनशे वर्ष पूर्ण होत असल्यामुळे केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या वतीनेसुद्धा अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आता जवळपास तीनशे साडेतीनशे गाड्या या ठिकाणी तीन तालुक्यात चार तालुक्यामध्ये दौरा करून पुन्हा जळगावला येते बहिणीमध्ये जवळपास दोन हजारपेक्षा जास्त लाडके बहिणी कर्मचाऱ्यांनी नाही मला असं वाटतं की आता त्याची तपासणी सुरू आहे सरकारी कर्मचारी असतील किंवा जे इन्कम टॅक्स पेअर आहेत त्यांची त्याच्यामध्ये आलेले आहेत त्यांना गरज नाही पूर्ण पेपर नाहीत असेही काही भगिने असतील मला वाटतं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या स्कीमचा फायदा घेतला असतील मला वाटतं ते आता यापुढे त्याला फायदा मिळणार नाही त्याला योजनेतून बाद करण्यात येईल कोकाटीने त्यांनी म्हटलेले की जे पिकं कापून पडलेले त्या पिकांचे देकरांचे आम्ही पंचनामे करायचे का आता असं म्हटलंय कृषी मंत्री कोकाटी मला वाटतं अनेक ठिकाणी मका कापून पडलेला आहे अनेक ठिकाणी कांदा काढून शेतामध्ये पडलेला आहे तो सडतोय त्याचे पंचनामे करावेच लागतील आता ते काय बोलले कोणत्या अँगलवरून बोलल्याची मला कल्पना नाही पण निश्चित शेतकऱ्याचं पीक जर कापून पडलेलं असेल तर त्याला आम्हाला त्याचा नुकसान भरपाई जी आहे वजा असेल तर द्यावा लागेल या ठिकाणी संजय राऊत असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं कौतुक केलंय त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असेल म्हणून त्यांनी कौतुक केलंय तर संजय पवारला काय त्याला काही दुस काही जरा काही बडबड करत राहतो माणूस हे बघले की आपलं खर्चे म्हटले की होती परत त्यांनी पुनरुच्चार केला जाऊ द्या त्या खर्चे काय त्यांना कोणी पक्षामध्ये घेतले तिकडे तिकडे परत फिरत जाऊ